मित्रांनो, ज्या देशात कायदा सर्वांसाठी समान असावा अशी अपेक्षा असते, तिथं राजकारणी मोकळे आणि सामान्य जनता अडकलेली का असते? आज मी तुमच्या समोर एक कडवट पण अत्यंत गरजेचं सत्य मांडते. गुन्हेगार आमदार म्हणजे जनतेचे सेवक की जनतेचे शोषक? आता बघूया भारतीय संसदेत गुन्हेगारांची संख्या. धक्का देणारी आकडेवारी आहे. एडीआरच्या रिपोर्टनुसार दोन हजार चोवीसच्या निवडणुकानंतर लोकसभेतील त्रेचाळीस टक्के खासदारांवर गुन्हे दाखल आहेत. यातील अनेक प्रकरणं गंभीर गुन्ह्यांची आहेत. हत्या, बलात्कार, फसवणूक, धमकी. दोन हजार चार मध्ये ही टक्केवारी चोवीस टक्के होती, आज ती त्रेचाळीस टक्के. म्हणजे काय, तर आपण गुन्हेगारांना निवडून देतोय आणि ते आपल्यावर राज्य करतात. मग प्रश्न असा पडतो की आपण सुशिक्षित होत आहोत की गुन्हेगारीच्या गुलामीत अडकत आहोत? असे गुन्हेगार आमदार खासदार अजूनही सत्तेत आहेत. उदाहरण एक, मोहम्मद शहाबुद्दीन, बिहार. हत्या, अपहरण, गुंडागिरीचे चाळीस पेक्षा जास्त गुन्हे. तुरुंगात असूनही त्याचा प्रभाव इतका होता की कोणत्याही पोलीस अधिकाऱ्याला त्याच्या विरुद्ध पुरावा सादर करायची हिंमत नव्हती. शहाबुद्दीनच्या गावात पोलीसही बूट काढून चालतात असे लोक म्हणायचे. उदाहरण दोन, अतिक अहमद, उत्तर प्रदेश. सत्तर पेक्षा जास्त गुन्हे दाखल. जेलमध्ये असूनही त्याने एका व्यापाऱ्याला कोर्टातच मारहाण केली होती. अजूनही तो चार वेळा एम एल ए आणि एक वेळा एम पी बनला. तुरुंगात असूनही मोबाईल आणि बाहेरच्या धंद्याचा व्यवहार करत राहिला. उदाहरण तीन, आनंद मोहन. याने एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये गोपालगंजचे जिल्हाधिकारी जी कृष्णय्या यांच्या हत्येनंतरही आज तो जेलमधून बाहेर आहे, कारण सरकारने तिथले नियमच बदलले. एका खासदारासाठी कायदा वाकवला गेला. यावरून तुम्हाला समजलेच असेल लोकांना न्याय का मिळत नाही, कारण गुन्हेगार सत्तेवर आहेत. सामान्य माणूस जर एखाद्या छोट्या गुन्ह्यामुळे तुरुंगात जात असेल तर गुन्हेगार एम एल ए दहा पंधरा वर्ष केस चालू ठेवून पुन्हा निवडून येतो. मध्ये साक्षीदार गायब करतो, पुरावे हरवून जातात आणि शेवटी पुराव्याअभावी त्यांची सुटका होऊन जाते. तुम्ही बघा, गरीब माणसासाठी कायदा जास्त शिक्षा देतो तर श्रीमंत आणि सत्ताधाऱ्यांसाठी कायदा जास्त माफी देतो. कारण न्याय संस्थेवरही दडपण आहे. कारण कायदा आहे पण तोंड उघडायला कोणी तयारच नाही. राजकीय संरक्षणामुळे पोलीसही दुर्लक्ष करतात. पोलिसांना आमदारांच्या फोनवर काम करावं लागतं. एफ आय आर दाखलच केली जात नाही. कोर्टात साक्षीदार परत येतो. पोलिसांना आमदारांच्या फोनवर काम करावं लागतं. एफ आय आर दाखलच केली जात नाही. कोर्टात साक्षीदार परत घेतो कारण त्याला धमकी मिळते. वकिलांना केस चालवायचं धाडस होत नाही. मग कोर्ट तरी काय करेल?
हे सर्व आपल्याला माहीत असतं, तरीही आपण काही करत नाही, कारण आपल्याला वाटतं आपण तरी काय करणार आहोत, एकट्याने काय बदल होणार आहेत. हे साफ चुकीचं आहे. मी तुम्हाला प्रॅक्टिकल उपाय सांगते. जागरूक व्हा. गुन्हेगार उमेदवारांची यादी निवडणुकीआधी वाचा. एडीआर इंडिया किंवा MyNeta डॉट इन्फो ह्या वेबसाईट वापरा. ही बघा, ही महाराष्ट्राची यादी आपण बघू. त्यानंतर NOTA चा वापर करा, म्हणजे चांगले उमेदवार नसेल तर स्पष्ट नकार द्या आणि समाजात जागरूकता पसरवा. election कमिशनला तक्रारी करा. जर उमेदवार गुन्हेगार असेल तर लोकांनी प्रश्न विचारायलाच हवे, कारण हे लोकशाही राष्ट्र आहे. लीगल पी I L दाखल करा अशा उमेदवारांवर बंधन आणण्यासाठी. जनजागृती मोहीम राबवा. शाळा, कॉलेज, सोशल मीडिया किंवा लोकल ग्रुप्समधून संवाद साधा आणि गुन्हेगारी विरुद्ध मतदार चळवळ उभी करा. शेवटी सर्वात मोठा प्रश्न, कायदा खरंच अंध आहे का? जर तुम्हाला हा विषय मनाला भिडला असेल, जर तुम्हीही कधी कोर्टात किंवा पोलीस स्टेशनमध्ये अन्याय अनुभवला असेल, तर आज एक पाऊल उचला. हा व्हिडिओ शेअर करा, चर्चेत या, जागरूक बना आणि दुसऱ्यांना जागं करा. कारण मित्रांनो, लोकशाही वाचवायची असेल तर गुन्हेगारी विरुद्ध मताचा वापर हा सर्वात मोठा शस्त्र आहे.